जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. होमिओपॅथिक उपचार घेऊन माझ्या दवाखान्यामध्ये पित्तगांधीचे काही रुग्ण बरे झालेले आहेत, तर त्यांचे फोटोज मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर पित्तगांधीसाठी होमिओपॅथिक औषध आणि घरगुती उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण पित्तगांधी म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्या शरीरावरती लाल कलरमध्ये पुरळ उठत असतात आणि ते शरीरावरती कुठेही उठत असतात, त्याच्यावरती खाज असते. जसजसं तुम्ही खाजवत जाईल तसतसं ते जास्त होत जाते आणि त्यानंतर भगभगणं चालू होतं. तर हे जे आहे ते कोणालाही उठू शकतं, लहान मुलांपासून ते वयस्कर माणसापर्यंत उठू शकतं. तर काही लोकांमध्ये हे औषधोपचार न करताच उठल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये आपोआप जाते, तर काही लोकांमध्ये हे जात नाही, 8 ते 10 दिवस, 15 दिवस तसेच राहते. तर त्यासाठी मी तुम्हाला होमिओपॅथिक औषधं सांगणार आहे. पण हे सगळं कशामुळे होते, तर बेकरीमध्ये जे पदार्थ मिळतात ते वारंवार आणि चुकीच्या पद्धतीने खाल्ले किंवा मासे, मटण, अंडी, चिकन हे वरचेवर खाण्यात आले किंवा ठराविक पालेभाज्या असतात ज्या केमिकल मध्ये वाढवलेल्या असतात किंवा केमिकलयुक्त पदार्थ किंवा पाणी जर पिण्यामध्ये आले तर ते आपल्या शरीराला अशा प्रकारची ॲलर्जी तयार करते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला होमिओपॅथिक औषध सांगणार आहे. 5 ते 10 वयोगटातली जी लहान मुलं आहेत तर त्यांच्यासाठी अर्टिका युरेनन्स 30 पावरमध्ये जे औषध मिळते ते फक्त रात्री जेवणानंतर एकच टाईम घ्यायचा आहे, डायरेक्ट जिभेवर, ते पण 2 थेंब आणि 3च दिवस घ्यायचा आहे, त्यानंतर ते बंद करायचं आहे. 10 वर्षापासनं जे वयस्कर माणसापर्यंत अर्टिका युरेनन्स 200 पावरमध्ये जे औषध मिळतं आहे ते कमीत कमी 8 ते 10 दिवस 2 टाईम घ्यायचं आहे, जेवणानंतर डायरेक्ट जिभेवर 2 थेंब. आणि काही लोकांमध्ये हे 10 वर्षापासून, 15 वर्षापासून, 20 वर्षापासून वारंवार होत असते, तर त्यांनी अर्टिका युरेनन्स मदर टिंचर म्हणून मिळते, तर ते तुम्ही 1 कप पाण्यामध्ये 10 थेंब टाकून प्यायचे आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. आणि ज्यांना हे आजार आहे तर त्यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे की कोणत्या पालेभाजीनं किंवा कोणत्या पदार्थांना आपल्याला हे होतं आणि त्या गोष्टी त्यांनी टाळायला पाहिजेत. तर तुम्हाला मी घरगुती उपाय सांगते. त्यामध्ये उपाय नंबर 1, देशी गाईचे तूप 1 चमचा आणि काळी मिरची पावडर अर्धा चमचा आणि थोडीशी हळद घालून ते दिवसातून 1 टाईम खाणे, कमीत कमी 15 दिवस. दुसरा उपाय, आले असते ते थोडेसे खिसून 1 ग्लास पाण्यामध्ये घाला आणि ते मध्यम गॅसवरती उकळवा. जेव्हा ते अर्धा ग्लास होईल तेव्हा ते थोडंसं थंड करून किंवा कोमट कोमट प्या दिवसातून 2 वेळा, कमीत कमी 15 ते 20 दिवस. तिसरा उपाय म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये गिलॉय नावाची वनस्पती असते, तर त्याच्या ज्या फांद्या असतात त्या जाड पाहिजे एकदम आणि ते स्वच्छ धुवून थोडंसं कट करून ते एक ग्लास पाण्यामध्ये घालून ते उकळवा आणि जेव्हा अर्धा ग्लास होईल त्यावेळेस ते थोडंसं कोमट करून प्या. आणि तरी पण जर तुमच्या पित्तगांध्या जात नसतील तर आपल्या दवाखान्यामध्ये ऑनलाईन माहिती घेऊन औषधं स्पीड पोस्ट करण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्याशी तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला औषधं घरपोच केली जातील. असेच माझे व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.